झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
कुंभारवाडी खंडोबा, तालुका कळमनुरी येथील रस्त्याचे बेहाल झाल्यामुळे गावकऱ्यांना या रस्त्यावरून प्रवास करताना मोठी कसरत करावी लागत आहे. नांदेड हिंगोली राष्ट्रीय महामार्ग 161 पासून 100 मीटर रस्ता हा राष्ट्रीय महामार्ग अंतर्गत येत असल्याने संबंधित अधिकारी यांना वेळोवेळी सूचना देऊन सुद्धा या रस्त्याकडे लक्ष देत नाहीत, असंही आमच्या प्रतिनिधींशी बोलताना गावकऱ्यांनी व्यथा व्यक्त केल्या.
नमस्कार, माझं नाव संभाजी माधवराव केसगीर. मी येडशी या गावचा रहिवासी आहे. आज रोजी पावसामुळे या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना जाण्यायेण्यासाठी तसेच शेतीसाठी जाणारे अवजार आहेत, पुन्हा दवाखान्याच्या गाड्या वगैरे यांच्यासाठी खूप कसरत करून या पाण्यामधून रस्ता काढत लोकांना जावं लागत आहे. आणि हा रस्ता कुंभारवाडी कुरतडी पाटी ते डायरेक्ट येडशी या गावापर्यंत गेलेला आहे. आणि हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग 161शी जोडलेला आहे. आणि या रस्त्याचं 100 मीटरचं कुंभारवाडीपर्यंतचं टेंडर ते कंपनीनं घेतलेलं होतं. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या ज्या वेळेस हा रस्ता खराब होईल त्या त्यावेळेस आम्ही स्वतःच्या आम्ही खर्चानं आम्ही दुरुस्त करून देणार आहे. तो लोकांनी त्यांच्याकडे तक्रार करून अद्यापर्यंत हा रस्ता त्यांनी दुरुस्त करून दिलेला नाही. तरी आमच्या गावकऱ्याच्या वतीनं असं म्हणणं आहे की हा रस्ता ताबडतोब दुरुस्त करून देण्यात यावा आणि सगळं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना याच्या रस्त्याची सुविधा मिळण्यात यावी.
झुंजार वार्ता न्यूज, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी गुणाजी चकोते.